मित्रांनो, आजचा पार्ट फार महत्वाचा आहे आणि तो तुम्ही मला वाटते व्हिडिओच्या माध्यमातून पाहतच असाल, पण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला मला जे सांगायचं असतं ते तुम्ही अर्ध्यापर्यंत बघितल्यानंतर कळतच नाही. पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला ज्या गोष्टी कळतील आणि तुम्ही शंभर टक्के पाणी शोधक बनू शकता, शंभर टक्के पाणी शोधू शकता, कुठलाही पॉईंट फेल न जाता. तुम्ही सगळं सगळ्या कमेंट बघत असाल की बाबा सर माझे दहा पास वीस पास, माझा स्वतःचा सक्सेस झाला, मी शेजाऱ्याचे दोन सक्सेस केले. भरपूर चांगलं असं रिझल्ट या प्रयोगातून आलेले आहेत. हा प्रयोग हाताळणं थोडं अवघड जाऊ शकतं, पण प्रॅक्टिस केल्यानंतर अजिबात अवघड नाही. तुम्हाला स्वावलंबी बनायचं असेल तर नक्की हा प्रयोग तुम्ही शिका, तुमच्या मित्रांनाही शिकवा, तुमच्या गावामध्ये शिकवा आणि एकमेकाला मदत करून पाणी शोधायचं काम करा. मी पण तुमच्या बरोबर आहे. मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. कसली अडचण आली तर आपण एकमेकाच्या सहाय्यतेने, एकमेकाच्या विचाराने त्या अडचणी सोडवायचं काम करू. ईश्वर कृपेने भरपूर मोठं ग्राउंड झाल्यामुळं अनुभव भरपूर आले आणि शिकायला भरपूर मिळालं आणि त्या जे मला जे अनुभव आले ते तुमच्यापर्यंत म्हणजे देण्याचं काम आपण व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. पहिले जे व्हिडिओ आहेत त्यात काहीतरी आता लोक म्हणतात सर हे असं पहिलं नव्हतं, पहिलं नव्हतं त्यात थोड्याफार अडचणी आल्या म्हणून आपण त्यात थोडे चेंजेस करतोय. मग सगळं जर क्लिअर असतं तर मग व्हिडिओ बनवायची गरज काय होती? थोड्याफार अडचणी आल्या असतील, त्याच्यानंतर मला काय अनुभव आले, त्याच्यानंतर आपण दोन दोनशे चार चारशे पाच पाचशे पॉईंट त्याच्यानंतर त्या प्रयोगावर केले आणि ते सुपरहिट झाले, तर ते तुमच्यापर्यंत आणायला नको का? मला असं वाटतं त्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत येतील. फार मोठा बदल नाहीये, फार क्वचित एखाद्या आता जे तारा पहिल्या पाठीमागे जायच्या, पण ज्यावेळेस गेल्या वर्षी मे मध्ये तारा फास्ट मागे गेल्या तर ती फॉल्टी लाईन, पण त्याच्यानंतरही थोड्या अडचणी आल्या. त्याच्यानंतर आपण काय केलं, प्रेस केला लाईन तारांना, त्याला पुन्हा पाठवल्या, म्हणजे डबल पाठीमागे आल्यानंतर आपण स्वतःहून त्याला पुढे प्रेस केल्या, प्रेस केल्यानंतर पुढे गेल्या आणि मग त्या लूज सोड्या, त्या पुन्हा पाठीमागे गेल्या, त्याला पुन्हा प्रेस करायला गेल्यानंतर ते पुढे जात नाहीत. याचा अर्थ ती लाईन बऱ्यापैकी पाण्याची आहे, त्यात काही शंका नसावी. तर चला मित्रांनो, अजून भरपूर आहे, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला आहे पार्ट थ्री, दोन पार्ट झालेले आहेत. सगळ्यात पहिल्या पार्टमध्ये हा नवीन प्रयोग नेमका आहे काय आणि त्याची सगळी माहिती पहिल्या पार्टमध्ये दिलेली आहे. दुसऱ्या पार्टमध्ये क्षेत्र कसं चेकिंग करावं किंवा शेती जी जागा असेल, दोन गुंठे असेल, एक गुंठा असेल, पाच गुंठे असेल, पन्नास गुंठे असेल, शंभर गुंठे असेल, ते चेक करण्यासाठी काय प्रोसिजर असावी, तर क्षेत्राच्या दोन बाजू चेक करून घ्यायच्या, आपण त्या काल घेतलेल्या आहेत. आज आपण काय करू, चारही बाजू चेक करू. चारही बाजूला त्याच्या जवळपास किंवा आता तुम्हाला एक बाजू चेक करतो, त्याच्या समोरच्या बाजूमध्ये त्या दोन्ही समोरच्या बाजू चेक करू, एका समोरासमोर खुणा करू आणि त्या लाईन त्याच आहेत की वेगळ्या आहेत ते बघण्याचं काम करू. आजच्या पार्टमध्ये एवढं काम होईल. उद्याच्या पार्टमध्ये ह्या दोन लाईन तीन लाईन कशा एकत्र येतात किंवा कुठे एकत्र येतात, त्याचा क्रॉस कसा असावा आणि तो सेंटर पॉईंट काढण्याचं काम आपण करू. मित्रांनो, सगळ्यात पहिलं आता आपण ही खालची बाजू चेक करू, त्याच्यानंतर त्याच्या समोरची ही बाजू चेक करू. आता ती ज्या दोन्ही म्हणजे दोन्ही बाजू आहेत त्या समोर समोरच्या बाजू चेक करू. ज्या आडवी बाजू आहे त्या समोरच्या समोरच्या बाजू नंतर चेक उद्याच्या पार्टमध्ये करू. पहिली ही एक बाजू आणि त्या समोरची एक बाजू, दोन बाजू चेक केल्यानंतर याच्यामध्ये खुणा करून ठेवू आपण, कुठं कुठं त्या लाईन आहेत, पाण्याच्या आहेत की मोकळ्या आहेत, त्याचा अजून विस्तारात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. चला मित्रांनो, पहिली ही बाजू चेक करून घेऊ. मित्रांनो, इथं आल्यावर तारा फिरल्या, त्याला पुढं स्प्रे केल्या आणि पुन्हा पाठीमागे आल्यात, पुन्हा पुढं त्याला फोर्स केला पण ते काय पुढे गेले नाहीत. म्हणजे इथे एक लाईन असावी, पुन्हा रिपीट चेक करूया. हे बघा, तारा पुन्हा इथंच फिरलेले आहेत, त्याला पुन्हा आपण फोर्स केला, पुन्हा त्या पाठीमागे आल्या, पुन्हा फोर्स करण्याचा प्रयत्न केला, काय पुढे आलेले नाहीत. आपण काय करू, इथं एक रोड लाकूड रोवू. दोन मिनिटं थांबा. मित्रांनो, हे बघा, आता आपण इथं लिंबाचा एक ढाकळा उभा केलेला आहे. सेम आपण पलीकडे कडेपर्यंत शेवटपर्यंत चेक करणार आहोत, अजून किती लाईन सापडतात का. मी थोडा फास्ट चालतोय कारण माझी प्रॅक्टिस आहे, तुम्ही थोडं स्लो चाला, एकदम स्लोही नाही असंही नका चालू, जेणेकरून छोट्या छोट्या पार्टवर खोलीच्या पाण्यावर त्या तारा फिरते. असं वाटतं जरा पहिले एकदा फास्ट चालून बघा. तर मित्रांनो, इथं काय तारा फिरलेल्या नाहीत, एकाच ठिकाणी तारा फिरल्या आहेत. आता ही बाजू आपण काय करू, स्किप करू, म्हणजे या बाजूला चेक नाही करायचं. आपण काल ही बाजू या दोन बाजू चेक केल्या होत्या, बरोबर आहे ना? एक लांबी एक रुंदी. आज आपण काय करू, लांबीच्याच समोरची लांबीची बाजू मोजू किंवा चेक करू, त्याच्यात आपल्याला काय जाणवतं बघू. बाजू चेक करायची आपल्याला. बघा, तिकडे जर फिरल्या नाहीत, इकडे फिरतायत का? रुंदी तशी कमी आहे, मला नाही वाटत त्याच्यात फिरतील, पण प्रॅक्टिस तर करू, चेक करू काय म्हणजे नेमकं काय आहे, फिरतात का नाही फिरतात. आता मी काय तिकडे बघत नाही, कुठं तो ढगाळा लिंबाचा लावलेला आहे, लिंबाची लागलेली आहे फांदी. बघा मित्रांनो, इथं आल्यावर तारा फिरलेल्या आहेत. पुन्हा पुन्हा त्याला आपण फोर्स केला, ते पुन्हा पाठीमागं आल्या आणि पुन्हा काय पुढे जात नाहीत. बऱ्यापैकी मित्रांनो इथं एक लाईन सापडलेली आहे, इकडं आणा तो लिंबाचा. बघा मित्रांनो, पुन्हा चेक करू, त्याला पुन्हा पुढे लोटलेला आहे, पुन्हा त्या पाठीमागं आलं, पुन्हा पुढे लोटण्याचा प्रयत्न केला, पुढे जात नाही. पुन्हा आपण शेवटपर्यंत चेक करूयात. तुम्हाला सगळ्या गोष्टी, हो काटे आहेत पाठीमागं, कॅमेरामॅन वावरामध्ये काटे आले. बघा मित्रांनो, पुन्हा काय तारा कुठं फिरलेल्या नाहीत.
आपण शेवटपर्यंत गेलो, शेवटपर्यंत आलो, तारा काय कुठे फिरलेल्या आहेत. आता ते इकडून एक साईडला फिरल्यात, तिकडून एक साईडला फिरल्यात. शंभर टक्के ती लाईन एक असावी असं मला वाटतंय. वाकडी तिकडी कशी तरी असेल लाईन, समोरासमोर नसत, म्हणजे अशी डायरेक्ट सरळच नसते, थोडी वाकडी असते. भूगर्भातल्या खडकाच्या भेगामधून पाणी जिथं त्याला शिरायला जागा मिळेल त्या त्या दिशेने तिथं पळतं आणि ती लाईन आपण त्याला लाईन म्हणतो. चला मित्रांनो, पहिलं आपण त्या नंतर शेवटला चेक केलेल्या लाईन पाशी जाऊ. हे बघा, तिथं तारा फिरलेल्या आहेत. तिकडची इथं या, कॅमेरामॅन इथं या. मला वाटतंय ते अंतर काय सरळ नाही, म्हणजे सरळ एका दिशेत असं आपण म्हणतो ना, उत्तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण असावं. इथं खाली दाखवा आणि हळूहळू समोर दाखवा. तिकडं थोडा तिरकसपणा आहे. मला असं वाटतं ते ते झाड आहे तीनच्या आकड्यावर घड्याळाच्या आणि हे आहे साडेतीन, आपलं साडे आठच्या, म्हणजे नऊच्या खाली, म्हणजे आठ आठवरच म्हणायचं. थोडा तिरकस आहे. मला असं वाटतं आता ही लाईन आहे ती आणि ही लाईन एक जर आहे, हे जर चेक करायचं असेल तर सगळ्यांना माहिती आहे, आपले जुने सबस्क्रायबर आहेत, जिगजॅग पद्धतीने. आता जिगजॅग पद्धत कशी असते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडून चेक करत जायचं, पुन्हा तिकडे चेक करायचं, पुन्हा तिकडे पाठीमागे जायचं, पुन्हा सरळ जायचं. कॅमेरा थोडं पुढं व्हा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, थोडं पलीकडे व्हा असं. पुन्हा रिपीट सांगतो, ही लाईन आहे, ओके, याला पुढे लोटलंय, ते पुन्हा पाठीमागे आलंय, पुन्हा पुढे लोटण्याचा प्रयत्न केला, पुढे काही गेलं नाही. आता ही लाईन आणि ही लाईन याचा एक अंदाज घ्यायचा आणि जिगजॅग पद्धतीने असं तिरक तिरक, सरळ नाही जायचं किंवा एकदम असं इकडं तोंड करून जायचं नाही, थोड्या तिरक्या पद्धतीने ही लाईन इथं सापडलेली आहे. आता थोडं पुढे जायचं आणि पुन्हा तिरकं यायचं बघा असं. पुन्हा ही लाईन इथं सापडलेली आहे बघा. पुन्हा मित्रांनो ही लाईन इथं सापडलेली आहे, ही लाईन इथं सापडलेली आहे, ही लाईन इथं सापडलेली आहे. म्हणजे तुम्हाला लाईन ती गायब होऊ द्यायची नाही. इथं सापडलेली आहे, ही इथं सापडलेली आहे. आणि मित्रांनो खास करून ही लाईन इथं सापडलेली आहे आणि ही लाईन इथं सापडलेली आहे. ही लाईन पुढं तिरकी तिरकी चाललेली बघा, अशी इकडं साईडला जाईल तिरकी या साईडला. ही काय अशी पूर्वेकडून पश्चिमेकडे आली नाही, त्याच्यानंतर पुढे कुठेतरी पुन्हा वाकडी तिकडी झालेली असावी. व्यवस्थित चेक जर केलं झिगझॅग पद्धतीने तर ती लाईन थोडी तिरक्या पद्धतीने इथं आलेली आहे. आता ही लाईन तुम्हाला कळलं का मित्रांनो मला काय सांगायचंय? सगळ्यात पहिलं दोन्ही बाजू चेक केल्या, दोन्ही बाजूला तिकडे एका ठिकाणी तारा फिरल्या, इकडे एका ठिकाणी तारा फिरल्या, म्हणजे ती लाईन इकडून तिकडे किंवा तिकडून इकडे आलेली आहे. आता याचे पाणी कुठून कुठे गेलंय हे सांगण्या इतपत म्हणजे ह्या मला वाटतं बऱ्यापैकी सर्व लोकांना माहिती आहे पाणी कोणत्या दिशेने आलेलं असतं किंवा कोणत्या दिशेला गेलेलं आहे. पण ही गोष्ट सोशल मीडियावर सांगणं चांगलं नाही, कारण बऱ्याच लोकांचे पॉईंट असतात, शेजारी पाजारी असतात, कोणी कोणाच्या पॉईंटवर जिकडून पाणी आलं तिकडं जर त्याचं क्षेत्र असेल आणि तिथं जर पॉईंट घेतला ते पाणी जातंय. बऱ्यापैकी ते आम्हाला सांगायचं नाही, तेवढं तर अभ्यास कोणी करेल मग बस ओके, शेजाऱ्याच्या पॉईंटवर पॉईंट घेऊन आपल्याला पाणी शोधील. तर मला असं वाटतं ते काही नको आपल्याला. स्वतःचं पाणी स्वतःच्या कष्टाचं, स्वतःच्या पैशाचं, स्वतःच्या शेतात, स्वतःच्या नशिबातलं पाणी शोधा मित्रांनो. याचं त्याचं पाणी शोधण्यात काही मजा नाही. फार लोक परेशान होतो पाण्यासाठी. मला हे सांगायचंय, दोन्ही बाजू चेक केल्यानंतर तिकडं आणि एक इकडं एका एका ठिकाणी फिरलंय, आपण झिगझॅग पद्धतीने चेक केलं, लाईन तीच आहे का? बरोबर आहे का मित्रांनो? असं कुठेही चेक करून जमणार नाही. त्या लाईन पासून ह्या लाईन पर्यंत तुम्ही चेक करत या. कधी कधी एका लाईनच्या दोन लाईन, दोनच्या सहा लाईन अशा फुटत चालतात, छोट्या छोट्या प्रवाहात त्याचं विलिनीकरण होतं आणि ती लाईनच संपून जाते ती. तर मला हे म्हणायचंय, ज्यावेळेस ही लाईन इथं आहे तर पाण्याचे प्रवाह या ठिकाणी आहेत. आता आपल्याला भरपूर पार्ट आहेत, त्या सगळ्या पार्टमध्ये एकंदरीत असं शिकायचं की ही पाण्याच्या ही फक्त लाईन आहे, ही लाईन कशाची काय कशाची तुम्हाला नंतरच्या पार्टमध्ये सांगेल. आता फक्त इथं एका ठिकाणी तारा फिरल्या, मग त्याच्यामध्ये पाणी असावं की ते फॉल्टी मटेरियल असावं, त्याचे पार्ट मला वाटतं अजून चार पाच दिवसानंतर येईल. मला असं वाटतं पहिलं बेसिक तुम्ही सगळं समजून घ्या. आता ही जिगजॅग पद्धतीने चेक झाली म्हणजे त्या लाईनला किंवा ह्या लाईनला कुठूनही चेक केलं लाईन तुम्हाला मिळणार एक. जिगजॅग पद्धतीने चेक केल्यानंतर ह्या लाईनला आता अजून ह्या लाईन चेक करायच्या, त्याच्यानंतर त्याचा क्रॉस कुठे होईल, परफेक्ट तीच लाईन इकडे चेक केलेली आणि इकडे चेक केलेली लाईन तीच आहे का, इकडे चेक केलेली आणि इकडे चेक केलेली लाईन तीच आहे का, ते तुम्हाला परफेक्ट समजल्यानंतर तुम्हाला पॉईंट काढणं फार अवघड जाणार नाही आणि तुम्ही शंभर टक्के पाणी शोधणार, याच्यात काही डाऊटही नाही. मित्रांनो, काही शंका असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा किंवा फोन फोन बी करा. भरपूर लोकांकडे फोन नंबर आहे, तर त्याच्यावर तुम्ही सांगू शकता, व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, व्हॉट्सअपला करा, फेसबुकला करा, इन्स्टाला करा, कुठेही करा, नक्की त्यांना माहिती मिळू द्या पाणी कसं शोधायचं. तुम्हाला अजून एक जोडीदार मिळेल, तुमच्या दोघांना अजून दोन जोडीदार मिळतील. चार लोक जर एकत्र मिळून अभ्यास केला तर शंभर टक्के सुपर डुपर हिट होईल, त्यात काही डाऊट नाही. आणि एकमेकाच्या शंका कुशंका निघण्याचं काम चार पाच जण एकत्र आलं होतं. मला असं वाटतं इथून पुढं तुम्हाला कोणालाही पाणी शोधायची गरज पडू नये आणि तुम्ही सगळे सघन पाण्यासाठी व्हावेत, सुजलाम सुफलाम व्हावेत, एवढीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. सगळीकडे भरपूर पाऊस हो ही ईश्वराला प्रार्थना करतो. तर मित्रांनो, मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर समजत असेल तर ओके म्हणा, येस म्हणा, समजत नसेल तर नो म्हणा. जर काही संभ्रम असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, तसं व्हॉट्सअपला बी कळू शकता. तर मित्रांनो, काय असं मला वाटत नाही या जगात काही अवघड आहे. नामुमकिन को मुमकिन बनाना हमारा सबका काम है आणि आपण ते करतोय. मला असं वाटतं पाच हजार प्लस पॉईंट जर सुपरहिट होत असतील म्हणजे फक्त आपल्या सिंगल मॅन, त्याच्यानंतर जे पाणी शोधक आहेत त्यांनी भरपूर प्रयोग करून याच्यामध्ये जबरदस्त यश मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. सुपर डुपर हिट प्रोजेक्ट आहेत. मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो शंभर टक्के पाणी मिळेल, शंभर टक्के मिळतंय म्हणून सांगतो. याच्यात कुठला गर्व वगैरे काही नाही किंवा मी फार ज्ञानी, मी फार आभाळातून आलोय, माझा देवाचा अवतार असं काही नाहीये. आपण सगळे मिळून शोधूयात, याच्यात काही अडचणी आहेत ते शोधण्याचं काम करूयात. जे ग्राउंडला आपल्याला जाणवतं किंवा जे जे अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आणि त्या माध्यमातून काम करतोय. या जगात पाणी कोणाला समजलेलं नाही, पुन्हा सांगतोय, प्रत्येक व्हिडिओ सांगतोय, या जगात कुणी अंतर्ज्ञानी नाही. ईश्वर, देव, संत असतील पण त्यांच्याविषयी आपल्याला काही बोलायचं नाही. पण मनुष्य अवतारामध्ये मला नाही वाटत कोणाला पाणी समजत आहे. मशीनही बऱ्यापैकी फ्रॉडी आहेत, मशीनलाही पाणी काही समजत नाहीये. भूगर्भातलं कसं समजू शकतो, एवढं भयानकता आहे. तुम्ही ज्यावेळेस मोठं ग्राउंड कराल, तुम्ही मोठ्या ग्राउंडला मोठे जास्तीत जास्त पॉईंट वर काम करता, त्यावेळेस तुम्हाला अनुभव येत चालतात आणि त्यातून तुम्ही पाणी शोधक बनू शकता. भूगर्भामध्ये भरपूर पार्ट आहेत फॉल्टी क्षेत्राचे, पाण्याचे, फॉल्टी मटेरियलचे. त्याच्यावर काम करणं, त्याच्यावर अभ्यास करणं, त्याच्यावर अनुभव घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यातूनच पाणी शोधक घडतो, पाणी शोधक बनतो. आणि मला असं वाटतं तिथून पुढे आपण सगळ्यांनी मिळून पाणी एकत्र मिळून शोधूयात आणि सुजलाम सुफलाम होऊयात. जी काय म्हणतो आपण स्वावलंबी बनणं, स्वाभिमानी बनणं म्हणजे हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आपल्या स्वतःच्या जीवावर काम करू, स्वतःचं पाणी स्वतः शोधू. याला त्याला बघण्यापेक्षा किंवा याला त्याला बोलवण्यापेक्षा, लोकांची वाट बघण्यापेक्षा आपण स्वतः पाणी शोधक बना. मित्रांनो, येत्या काळात फार गरज आहे म्हणजे पाणी शोधक बनण्याची. पाणी म्हणजे काय तुम्हाला ह्या दोन वर्षात कळालंय, भयानकता झालेली पाण्याने, महाभयानक दुष्काळ महाराष्ट्रभर, तेलंगणात, कर्नाटकात, चारही राज्यामध्ये मी बघितलं, भरपूर ठिकाणी अजूनही अडचणी होत्या, पण त्या ठिकाणी आपलं जाणं झालं नाही. राजस्थान सारख्या ठिकाणी, गुजरात सारख्या ठिकाणी आपल्याला कॉल आले होते, पण आपण गेलो नाही, कारण एवढ्यातच धावपळ एवढी झाली की आजारी भरपूर पडलो. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आरोग्य एकदम समृद्धीचं राहो, तुमच्या घरात सुख आनंद नांदो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळीकडे पाऊस हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, आजचा भाग समजला असेल किंवा नसेल ते दोन्हीपैकी मला कमेंटमध्ये कळवा. समजला असेल तर येस म्हणा, समजलं नसेल तर नो म्हणा, संभ्रमात असेल तर सर अजून एकदा त्याच्या त्याच्याबद्दल माहिती सांगा असं कमेंटमध्ये सांगितलं तर मी त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल अजून थोडी माहिती सांगेल, सगळ्या गोष्टीचं निराकरण होईल. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढाच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.